जय दत्त गुरु.
जय दत्त गुरु.
अ, नाव सांगा तुमचं.
सुनीता प्रभाकर गावारे, पुण्याहून.
अ, कुठून आलात? अ, काय त्रास होता मॅडम तुम्हाला?
नस दाबलेली, मणक्याची गॅप सांगितलेली.
हां हां
खूप दवाखाने केले तिकडं, पण कुठंच काय.
हां
आता नऊ दहा महिने झाला हा त्रास होतोय, पण इतके डॉक्टर औषध द्यायचं कुठंच फरक नाही पडला.
येस. काय सांगितलं डॉक्टरांनी शेवट ऑपरेशन बोलले होते?
आणि शेवट ऑपरेशन म्हणले, पाच लाख रुपये खर्च होईल असं सांगितलं.
बापरे, पाच लाख रुपये खर्च आणि ऑपरेशन.
हो हो.
आता माझ्यावर किती ट्रीटमेंट आहे मॅडम तुमची?
आता चौथी आहे.
चौथी आहे. किती बरं वाटलं आता?
हो, आता चांगले शंभरातून ऐंशी टक्के तरी फरक आहे.
ऐंशी टक्के फरक आहे.
हो.
आता ऑपरेशनची गरज वाटते का?
नाही.
पहिल्यांदा आणलं होतं तेव्हा तुम्हाला हात धरून आणलं होतं ना मध्ये?
हो हो, चालता येत नव्हतं मला जास्त असं, म्हणजे हात धरून नाही आणलं, पण चालता येतच नव्हतं.
पहिल्या सिटिंगला कसं आणलं होतं? चालता येत नव्हतं.
हो.
हो. तर मग आता काम करता घरातलं सगळं, चालणं वगैरे, बसणं उठणं सगळं व्यवस्थित आहे आता?
हा, हो, सगळं सगळं करते. हो, सगळं करते.
ठीक आहे, द्या सरांकडं.
बोल.
अं, सांगा तुमचा काय अनुभव, कसं वाटलं तुम्हाला ट्रीटमेंट वगैरे काय?
नाही ना, आमच्या मुलांनी तुमचा नंबर शोधण्याचा खूप प्रयत्न केला आणि मग त्या मुलाने तो त्यांनी ते मोबाईलवरती पाहिलं.
हां हां तुम्हाला कसं कळलं आहे दवाखान्याचं? युट्यूबला पाहिलं?
हा, पाहिलं त्यांनी. मग मला सांगितलं नापा तिकडं जायचं, तिकडं चांगले सर आहेत आपले, म्हणजे साधे माणसं आहेत पण एक नंबर काम करणारे आहेत, म्हणून आम्ही अनुभव घेण्याकरता आलो होतो.
हां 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 हो. हां हां
तेव्हा ते आम्हाला सगळं तुमचं जिथलं तिथं आवडलं आणि त्याच्यातून आम्हाला चांगला त्याच्यात अं, फ- फरक गुण आला, सगळे झाले.
हां गुण पण आला. हो.
म्हणून आम्ही दोन राऊंड टाकले. दुसऱ्या राऊंडला आम्हाला बरं वाटलं, तिसरा घेतला, परत आता चौथ्याला.
अं, तुमच्या पुण्याच्या पेशंटसाठी काय सांगू इच्छिता?
आम्ही त्यांना तुम्हाला नीट व्हायचं असेल तर मी तुम्हाला सांगतो त्या ॲड्रेसवरती जा, शं शंभर टक्के जर तुमचं पेशंट नीट नाही झालं तर पैसे मी भरेल.
हं. हो, एवढं कॉन्फिडन्स सांगताय. अरे वा,
मग आता आम्ही एवढं ताकदीने बोलणार ना.
बरोबर आहे ना.
मग आता आमची मावशी आणली तर मी त्यांना सांगितलं ना, म्हणून मी भरतो तुमचे पैसे नीट नाही झाले तर, पण तुम्ही जरा नियम हा नियमाने वागा, जे सांगेल त्या पद्धतीने करा.
बरोबर आहे ना. तुम्हाला तो अनुभव आला ना तुम्हाला? बरोबर, पण ते व्यवस्थित धरलं पाहिजे.
हा, पथ्य पाळा.
ठीक आहे, thank you. Pain relief Datta Ashram Chondi, Trust Chondi.
Thank you, thank you, thank you, thank you, thank you.